आपल्याला साधारण माहिती आहे एल्फेन्सिन ब्रिज हा पाडल्यानंतर ट्रॅफिकचा सगळं लोड हा वरळी नाका आणि या परिसरावर झालेला आहे आता एक ऑक्टोबर पासून अशी अपेक्षा आहे की बीएमसी कडून रस्त्याची कामं ही घेतली जातील मोठ्या हाती तसंच खास करून वरळीमध्ये आपण पाहतोय मेट्रो तीनचं काम अजून थोडं प्रलंबित आहे ई मोझेस मार्गावर जो साधारणपणे रस्त्याचं सा काम व्हायला पाहिजे होतं ते आता सुरू होईल अपेक्षा आहे की पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल पण हे सगळं होत असताना ट्रॅफिकची मॅनेजमेंट कुठचे रस्ते आता कामी घेतले पाहिजेत कुठे रस्त्याचा हात लावले नाही पाहिजेत कॉन्क्रीटीकरण कुठच्या रस्त्याचं आहे ऍस्फॉल्ट कुठच्या रस्त्याचं आहे ह्याचा साधारणपणे आढावा घेरा आम्ही आज इथे आलेलो नियोजन आपण पाहतोय एकंदर पूर्ण शासनामध्येच कुठे नाहीये एम एमआरडीने खरं तर बीएमसी ला विचारून पोलिसांना विचारून वगैरे हे पाऊल उचलत असताना तिकडे वरळी शिवडी कनेक्टर हा खरच तिथपर्यंत पोहोचला आहे का रॅम्प्स त्याचे झाले आहेत का बाकीचे दोन्ही बाजूनही तो तिथपर्यंत आले आहे का ज्या चाळी आहेत त्यांना खरोखर तुम्ही पीएपी मध्ये घरं देणार आहात का किती वेळ लागणार त्यांना हे सगळं पूर्ण ठरवूनच त्यांनी ते हाती घेतलं पाहिजे होतं काम सायन्सचा पूल आपण पाहताय टिळक ब्रिजचं पण काम अजून चालू आहे पूर्ण झालेलं नाहीये ईस्ट वेस्ट हा सगळा गोंधळ उडालेला आहे आम्ही मार्चमध्ये त्यांना विनंती केली होती ती त्यांनी मानली पण आता आम्ही तेच सांगत होतो की आता दिवाळी आहे आता नवरात्र सुरू आहे थोडा हा विचार करून करावा पण एम एमआरडी स्वतःच्या घाईत रेल्वेचं एकंदर आपण काम पाहताय डिलाय रोडला केवढा वेळ झाला होता आम्ही त्याचं नाव डिलाय रोड ठेवलं होतं एकंदरच रेल्वे ह्याच्याशी सांगड तुम्ही पाहिलं असेल मेट्रो टू तो तो आ, हा पण जो मार्ग आहे तिथे पण खूप वेळ तो काम प्रलंबित होतं आत्ताच काम सुरू झालंय पण मुद्दा हाच आहे की नियोजन शून्य काम अटलिस्ट वर्णीमध्ये न्यावायला पाहिजे म्हणून आम्ही सगळं करत आहोत आणि इथे आमची बीएमसी बरोबर सगळी चांगली कोऑर्डिनेशन आहे

जिथे निवडणुका नाही आहेत जसं महाराष्ट्र आहे आज तिथे निवडणुका नाही आहेत पण आम्ही जास्तीत जास्ती तुम्हाला जीएसटी देतो महाराष्ट्रातून जीडीपी जो जातो देशाला किंवा जे काही महसूल जातो तो सर्वात जास्ती आहे आज मदत काय जाहीर झाली आहे जी मदत आम्ही मागत आहोत ती आमच्या हक्काची मदत आहे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर आम्ही मागत आहोत कर्जमाफीची आम्ही किंवा कर्जमुक्तीची मदत आम्ही मागत आहोत आणि साधारणपणे आपण पाहतात की कुठेही सरकारकडून नुसतं घोषणांचा आता पूर यायला लागलेला आहे पण मदत जी वितरित व्हायला पाहिजे ती होत नाहीये ब्रँडिंग काय किंवा पक्ष काय किंवा सीएसआर काय किंवा इतर लोक काय हे सगळे करत राहतील पण सरकारकडून जे ठोस मदत व्हायला पाहिजे एक तर ओला दुष्काळ जाहीर करा दुसरं म्हणजे कर्जमुक्ती जाहीर करा आणि ती तशी वितरित करा तिसरी गोष्ट म्हणजे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर जाहीर करा हे अजूनही कुठेही होत नाहीये हे दुर्दैव आहे म्हणजे जर आज महाराष्ट्रात निवडणुका असत्या तर कदाचित पैशाचा पूर आला असता पण महाराष्ट्राचं दुर्दैव हेच आहे की आज निवडणुका नाही आहेत शेतकरी ह्याचा आवाज कोणी सरकारमध्ये ऐकत नाहीये आणि सरकार आपल्या मस्तीत चालले पुढे हो कारण आम्हीच सरकारमध्ये आहोत आम्ही तर विचारले ना पीएम केअरचा पैसा गेलाय कुठे पीएम केअरचा पैसा वापरा ना नाही मुख्यमंत्री आपण पाहत जाऊन आश्वासन देऊन आलेले आहेत पण अजूनही घोषणा केलेली आहे पुढे काही वितरित झालेलं नाहीये हेच नाही तर मागच्या दोन अडीच वर्षामधले जवळपास पंधरा हजार कोटी हे एवढे पैसे थकीत आहेत ही थकबाकी आहे कुठची तर मदतीची शेतकऱ्यांना कोणाचे येते पैसे पण तुम्ही दुसऱ्या राज्यांमध्ये उलडपट्टी करता कर का निवडणुका आल्या तुम्हाला अकरा वर्ष केंद्र सरकार असून तिथे वर्षान वर्ष तुम्ही भाजप जात असून बिहारमध्ये तुम्ही जर आता अशी मतं तुम्ही आता विकत घ्यायला लागलं असाल तर मग ह्याच्या पुढे काय करायचं लोकांनी आता हे होर्डिंग लावलं कदाचित भाजपच्या पण कार्यकर्त्यांनी असेल कारण जिथे जिथे भाजपला जिंकता येत नाही की त्यांचं राज्य नसतं किंवा अकरा वर्ष तुम्ही पाहा सरकारमध्ये राहून केंद्र सरकार अकरा वर्ष महाराष्ट्र सरकार अडीच वर्ष आमची सोडली तरी साडेनऊ वर्ष त्यांचीच हे सगळं होत असताना तुम्ही काय शासन चालवलं काय प्रशासन चालवलं ह्याच्यावर बोलू नये शकत नवीन काय केलं ह्याच्यावर बोलू नये शकत समोर काय तर मग भ्रष्टाचार स्वतःचे त्यांचे येतात आणि दुसरं म्हणजे हिंदू मुस्लिम सोडून त्यांच्याकडे दुसरा काही पर्यायच नसतो याच्यावरच ह्याच्यावरच ते नाही तर जातीपातीवर निवडणुका लढत असतात काम काय केलंय लोकांना काय दिले अकरा वर्षात ते तर दाखवा अच्छे दिन आएंगे कब भारतीय ट्रॉफी ते नाही दिला परंतु दोन सामन्यांना चांगला वायकोचा प्रतिसाद काहीचा प्रतिसाद थोडासा नाही नाही ही सगळी नौटंकी आहे हात मिळवले नाही मिळवले वगैरे सगळ्यांचे व्हिडिओ आले तर आधी मिळवले नसले वगैरे पण मुख्य गोष्ट काय आहे की एका बाजूला आपण पाहतोय पाकिस्तानचे प्रधानमंत्री युवनला जाऊन सांगतात की ते युद्ध जिंकले सिंदूरचं युद्ध ते जिंकले दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की जे काही आपण लढाई केली जिथे सर्जिकल स्ट्राईक असतील की ऑपरेशन सिंदूर का झालं तर आपल्या भारतीय नागरिकांना छत्तीस लोकांना तिथे पहलगाम मध्ये ठार मारलं गेलं आणि एवढं सगळं होत असताना आयसीसीसी अध्यक्ष कोण आहेत एशिया क्रिकेट काउन्सिलमध्ये कोण आहेत भाजपचेच पदाधिकारी आहेत ना मग बीसीसीआय मध्ये कोण आहेत तुम्ही एक एक खेळ एक वेळी सोडू न शकत एशिया कप मध्ये आपण भाग नसता घेतला कुठे मोठे तुमच्या रँकिंगला काही झालं असतं जगातली सर्वोत्तम टीम आहे आपली तरी पण तुम्ही प्रत्येक पैशाच्या मागे फिरत असता हा निर्लज्जपणा नाही तर काय आणि मग तुम्ही ऑपरेशन सिंधूरची तुलना एका क्रिकेटच्या खेळाबरोबर करता हे दुर्दैव आहे जाऊ दोला काय का <laughs> <laughs> पन म्हणजे ते खोकेन मधले जीएसटी वाचले की काय झालं त्यांचं लावलं पण भाजपने जीएसटी आणि स्वतःच आता साजरा करतात जी चूक तुम्ही मागे घेतली ते तुम्ही साजरा करताय चूक मान्य केली म्हणजे तुम्ही <laughs> होणार मला वाटतं वरिष्ठ नेते बोलत आहेत

कि हिंदू है इसलिए मारा गया था तो एक तरफ आप देखिए पिछले साल हमें बताया गया था कि बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहा है इसलिए बीसीसीआई ने यहां बुला के के बांग्लादेश साथ सीरीज खेली उसी भारत सरकार ने बांग्लादेश में चावल अनाज ये भेजे इस साल पहलगाम में अटैक हुआ हिंदुओं को मारा गया इसलिए क्या रिट्रीब्यूशन है क्या बदला है तो भारत पाक का सामना खेल रहे हैं ये कौन सी बात हुई और क्या यही भाजपा भी देशभक्ति हमें सिखाएगी क्या एक क्या एक गेम से आप पीछे नहीं हट सकते थे क्या अपने जवानों की शहादत क्रिकेट से भी कम है तो ये बात सोचने की जरूरी है आपको ने? क्रिकेट अपने हिसाब से चलते रहता है एक खेल है वो खेलते रहेंगे ने? लेकिन पहलगाम की जख्म है वो अभी तक भरी नहीं है और आप क्रिकेट खेलना चाहते हो पैसे कमाना चाहते हो पीएम इसे ऑपरेशन सिन्दूर से कंपेयर कर उन्होंने ट्वीट किया था कि ग्राउंड पर भी ऑपरेशन मुझे लगता है ये दुर्भाग्य है कि ऑपरेशन सिंदूर जिसमें हमारे जवानों की शहादत है जिसमें हमारे जवानों की हिम्मत है ताकत दिखती है उसे एक खेल से कंपेयर करना मुझे लगता है दुर्भाग्यपूर्ण सर एक सवाल जानना चाहिए जिस प्रकार से राजनीति क्रिकेट देखा लेकिन आपको मुझे लगता है राजनीति जब बहुत सारे लोग कुछ लोग कहते हैं कि खेल और राजनीति को मत मिक्स कीजिए लेकिन जो आतंकवादी आते हैं क्या पूछते हैं आपसे कि आप राजनीति हो या नहीं राजनीतिक हो या नहीं आप राजनीति करते हो नहीं बिना देखे आपको अगर मारते हैं भारतीय हो इसलिए मारते हैं तो फिर क्यों हम उस देश के साथ क्रिकेट खेले मुख्यमंत्री मुंबई में नहीं है माना जा रहा है वार्ड ऑफिसर मंत्रालय बैग लेकर जा रहे हैं ताकि पोस्टिंग जल्द ऐसी ये हम पिछले दो साल से कह रहे हैं कि मुंबई में पहले तो पंद्रह वार्ड ऑफिसर नहीं थे अभी आठ वार्ड ऑफिसर नहीं है लेकिन जिस भाजपा को शासन करना ही नहीं आता

वर्लीकर राना ते मोटा पार्क पाजे वर्लीकर मैदान नगर के मुद्दे को लेकर सीएम ने दावा किया है कि है है इसके पीछे कोई साजिश हो हो सकती सकती लॉ एंड ऑर्डर बिल्कुल कि बीजेपी का ही कोई कार्यकर्ता इसे इसके पीछे हो क्योंकि बहुत बार हम देखते हैं कि जहां जहां बीजेपी को शासन करने नहीं आता तो वो धर्म की बात करते हैं जाति की बात करते हैं और कोई ना कोई वहां मसला शुरू कर देते हैं अगर आप देखिए तो ग्यारह साल केंद्र सरकार उनके हाथों में है लगभग 11 साल में से 9 साल भाजपा ने महाराष्ट्र में शासन किया है तो अभी क्या अचीवमेंट है कुछ नहीं तो बा, बात कौन सी हो प्रचार किसका हो हिंदू मुस्लिम हो जाति पाती का हो इसी पे चलते रहते हैं काम क्या किया कितने लोगों को मदद की कितने किसानों को मदद की आपने ये तो कभी बताते नहीं है आप कुछ दशहरा रैली को लेकर बीजेपी कह रही कि आप ऑनलाइन करिए जबकि संघ का भी एक पथ संचलन होने वाला है सौ वर्ष पूरे नहीं पहली बात तो यही है कि आज हम यही पूछना चाहते हैं कि महाराष्ट्र में चुनाव नहीं है तो कोई मदद नहीं होगी ऐसा कानून कोई बीजेपी ने बनाया है क्या अगर आप देखिए तो बिहार में प्रति महिला मुझे लगता है दस हजार रूपए दिए जा रहे हैं ठीक है चलो अच्छी बात है हम उसका विरोध नहीं करते लेकिन अगर आप देखिए पंजाब में क्या मदद मिली हिमाचल में क्या मदद मिली उत्तराखंड में क्या मदद मिली महाराष्ट्र में क्या मदद मिली तो कुछ नहीं यही बात तो हम कहना चाहते हैं कि जहां चुनाव नहीं है वहां भाजपा जीत के आता है लेकिन कोई मदद नहीं करता हमने मांग की है कि पचास हजार रुपए प्रति हेक्टर मिले हर किसान को आ, हमने मांग की है कि आज कर्जा माफी डिक्लेयर की जाए हमने मांग की है कि पीएम केयर से अगर कोई यहां पैसा ना हो तो पीएम केयर से फंड आए लेकिन बीजेपी अपनी मस्त धुन में चल रही है जिस जिससे डरती है भाजपा उसे एंटी नेशनल कहलाती है